मुक्ताईनगर बोदवड, जिल्हा जळगाव. मुक्ताईनगर बोदवड जळगाव या मतदारसंघामध्ये शिंदे सेनेचे चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात शरद पवार गटाच्या रोहिणी खडसे या आमदारकीसाठी निवडणूक लढवित आहेत. तर आता 2019मध्ये पुन्हा हेच प्रतिस्पर्धी होते आणि त्यावेळेस काय घडलं ते एक महत्त्वाचं बघून घ्या. 2019मध्ये चंद्रकांत पाटील हे अपक्ष म्हणून होते आणि ते विजयी झाले 91,092 मतं मिळून. त्यानंतर ह्या रोहिणी खडसे ज्या होत्या त्या भाजपच्या होत्या आणि त्यांना एकूण 90,135 मतं मिळाली होती. म्हणजे 1-1.5 हजारांनी हे चंद्रकांत पाटील अपक्ष निवडून आले. आता ते शिंदे सेनेत गेलेत. आता या मतदारसंघामध्ये लढत तर अटीतटीची आहेच किंवा हजार मताच्याच फरकाची आहे असंही म्हणता येणार नाही आहे, पण ती तशी होऊ शकते. एक मतावरसुद्धा उमेदवार निवडून येऊ शकतो. आता या मतदारसंघामध्ये कोळी समाज मोठ्या प्रमाणावर आहे. अल्पसंख्याक म्हणजेच त्यांना आपण मुस्लिम म्हणू, ते लोकसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. लेवा समाज आहे, मराठा समाज आहे आणि तसंच या मतदारसंघात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता चंद्रकांत पाटील हे शिंदे सेनेचे, पण भाजपने रोहिणीपेक्षा एकनाथ खडसेंना पुन्हा एकदा लक्ष केले. त्याचं कारण एक हे जे <clears throat> आपले एकनाथ खडसे हे पूर्वी भाजपमध्ये होते, नंतर राष्ट्रवादीमध्ये गेले, नंतर परत भाजपमधून गेले, त्यांनी पक्ष बदलले, ते विरोधी पक्षनेते म्हणून होते आणि एक तडजोडीचा दृष्टिकोन ते महत्त्वाचे राहिलेले आहेत असं त्यांच्यावरच काही आरोप केलेले गेलेले आहेत. त्यामुळं आता एकतर दुसरं एक ह्या एकनाथ खडसे यांना भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी हे अमित शहाकडे गेले होते. त्यांच्या त्या दुसऱ्या चिरंजीव जे आहेत मंत्री, त्यांचे आम्ही एक व्हिडिओ केलेला आहे, तर त्या घेऊन गेल्या होत्या, तर तरी त्यांनी भाजपमध्ये शहानी त्यांना अजूनपर्यंत प्रवेश दिलेला नाही आहे. त्यामुळं हे एकनाथ खडसे यांनाच लक्ष केलेलं आहे आणि एकनाथ खडसे यामुळं चंद्रकांत पाटील यांना भाजपत बूस्टर मिळेल असं एक आशा वाटते यावेळेस. आता हे रक्षा खडसे यांना केंद्रीय राज्यमंत्रीपद मिळालं. आता त्या स्वतःच्या मतदारसंघात विजयासाठी किती प्रयत्न करतात त्यावरही ते अवलंबून आहे. आणि यावर नुसत्या मुक्ताईनगरकरांचंच नव्हे तर दिल्लीकरांचं इथे लक्ष आहे. आधी खडसे कुटुंबियाचा राजकीय प्रवास सत्ताधारी आणि विरोधकांच्या घरातून सुरू आहे. त्यामुळे या मुक्ताईनगर मतदारसंघाबरोबर उमेदवाराबरोबरच अनेकांच्या भवितव्यावर शिक्कामोर्तब करणारी लढाई आहे. म्हणून खुद्द मुख्यमंत्री आणि केंद्रीय नेतृत्व देखील या मतदारसंघामध्ये लक्ष ठेवून आहेत. 1962 ते 2014पर्यंत या मतदारसंघात काँग्रेस आणि भाजप हे दोघांनाही समसमान विजय मिळाले. काँग्रेस 6 वेळा निवडून आले आणि भाजप 6 वेळा निवडून आले. पण 2019मध्ये चंद्रकांत पाटील हे अपक्ष उमेदवार विजयी झाले. पण त्यावेळेस भाजपचं जे बळ होतं ते चंद्रकांत पाटलांकडेच होतं. त्यामुळं एकनाथ खडसे यांच्या वर्चस्वाचा बुरुंज राजकारणातून ढासळत गेला आणि खडसेंनी हातावर शरद पवाराचं घड्याळ बांधलं त्या काळामध्ये. आणि तिकडं चंद्रकांत पाटील यांनीसुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश केला शिंदेंच्या. त्यामुळं आता आमदार चंद्रकांत पाटील शिंदे सेना व रोहिणी खडसे शरद पवार गट हा 5 वर्षांनी पुन्हा एकदा आमने सामने आलेले आहेत. आणि यावेळेस सर्वात महत्त्वाचं म्हणजे मतदारसंघातील प्रश्न कोणत्या आमदाराने सोडवला आणि कशा पद्धतीने सोडवला हे महत्त्वाचं बघायला पाहिजे. कारण येथे विविध प्रकारचे जे प्रश्न आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत आणि ते प्रश्न अद्यापर्यंत रस्त्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न आहे, सिंचनाचा प्रश्न आहे, शेतमालाला हमीभावाचा प्रश्न आहे, परत गावोगाव एक पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहे खेड्या वस्तीवर. तर असे प्रश्न जर या उमेदवाराने आमदाराने जर सोडवले असले तर त्यांना पुढील याच्यामध्ये पुढील पंचवार्षिकमध्ये निवडून देण्यासाठी लोक तत्पर असतात. परंतु तसं जर घडलं नाही तर लोकांचा रोष त्या आमदारावर असतो. आणि म्हणून आता येथे या मतदारसंघातील विकासाची परिस्थिती कशा पद्धतीची आहे हे सर्वात महत्त्वाचं पाहणं ठरत. कारण या पाहण्यावरून एक अंदाज असा बांधता होतो हे हा की हे आमदार कार्यक्षम आहे की यांनी काही विशेषच कार्य केलं नाही की लोकांचा विकास करण्याऐवजी आपलाच विकास केलेला आहे, अशा पद्धतीचा प्रश्न येथे नेहमी उपस्थित होत असतो. कारण एका मतदारसंघामध्ये तर असंच झालं की तो आमदार निवडून आला आणि त्याने स्वतःचे बंगलेच बांधले. 34 कोटी रुपयाचे त्यांनी इस्टेट जमा केली. त्यामुळं अशा लोकांना परत निवडून देण्यासाठी तर मग या मतदारसंघातील सगळे लोक एकवटले आणि त्याच्या विरोधात सर्व पक्ष एकवटले, सर्व नेते एकवटले आणि म्हटले असा नको उमेदवार. आणि मग आता तो उमेदवार प्रयत्न करतो की मला आहे ना आता कोणत्या परिस्थितीत निवडून द्या, मी तुमचं काम करेल. कारण एकही प्रश्न एकही प्रकल्प पुरा झाला नाही. सगळे प्रकल्प असेच म्हणजे अर्धावस्थेत आहेत. तर यामध्ये शेवटी आमदार चांगल्या पद्धतीचं जर त्यांनी काम केलेलं असलं तर लोक त्यांना निवडून देतात. आता त्यानंतर एक दुसरी महत्त्वाची गोष्ट, एका रात्रीमध्ये एक हे बदलतं, निवडणूक फिरली आपण असं म्हणतो. तर एका रात्रीमध्ये ही निवडणूक फिरत नाही आहे, तर ती फिरवली जाते. कारण आपल्या कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या अगोदरच पैशाचं बळ दिलं जातं. प्रत्येकाला 10 लाख, 20 लाख, 50 लाख काय जे असतील त्या निवडणुकीच्या, आणि तेवढे तेवढे मतदार करा. मग त्या त्या गावामधील ते सरपंच असो किंवा त्यातला पुढारी एखादा असो, म्हणजे निवडणुकीचं हे तंत्र सर्वात जास्त आहे. कारण आता कधीही निवडणुकीमध्ये एवढे पैसे, सोने नाणे किंवा दारू, त्याच्यानंतर एक भांडीकुंडी यांचे ट्रकच्या ट्रक जप्त केलेले आहेत खूप. आणि नोटा जप्त करतात आणि आता साध्या या पुढाऱ्यांच्या बॅगा देखील तपासतात. त्यामुळं हे जे वाटप होणार आहे पैशाचं, भांड्यांचं किंवा भेटवस्तूचं किंवा चांदीच्या वस्तू, सोन्याच्या वस्तू, त्यानंतर काही इतर प्रकारचे जे दारूचे अड्डे आहेत ते, तर अशा पद्धतीचे जे वाटप होणार त्याच्यावर यांचं खूप लक्ष आहे विविध मतदारसंघामध्ये. तर तेव्हा यामध्ये हे कोण निवडून येतं आणि कोण निवडून येत नाही याची फार मोठी यावेळेस आपणाला हे लागू नये. पण शिंदे सेनेच्या पाठीमागं शिंदेचं बळ या चंद्रकांत पाटलांना जर मिळालं तर ते निवडून येऊ शकतात. आणि जर समजा ह्या रक्षा खडसे यांचं बळ जर यांना मिळालं, रोहिणी खडसे यांना, तर त्या निवडून येऊ शकतात. पण शक्यता या रोहिणी खडसे निवडून येण्याची सर्वात जास्त आहे. आमचा जो चॅनलमार्फत आम्ही जे केलेले आहे सर्वेक्षण, तर त्याच्यामुळे रक्षा खडसे या सध्या तरी विजयाच्या आघाडीवर आहेत अशी परिस्थिती दिसते. तर आमचं ATM new world channel हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप लोक बघत असतात आणि ट्रस्ट करत असतात की आम्ही या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे विशेष मुद्दे जे लोकशाहीच्या संदर्भामधले आहेत ते सुस्पष्टपणे मांडत असतो. तर आमच्या या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि या मतदारसंघामध्ये काय होणार त्याची एक कॉमेंट करूनही आपण या संदर्भात आमच्याकडं सांगू शकता आणि आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.